MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
बोटोणी सराठी ते रोहपाट दुरावस्था, रस्ता दुरुस्तीकडे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. मारेगाव. एकीकडे सरकार digital India, make in India नावाने प्रसिद्धी मिळवत आहे. छोट्या शहरांना मोठ्या शहर परिसराला समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून जोडत आहे. मात्र स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतरही खेड्यांची परिस्थिती मात्र जैसे थेच आहे. मारेगाव तालुक्यातील बोटोणी सराठी ते रोहपाट मार्गाची परिस्थिती इतकी भयंकर आहे की साधे चालणे सुद्धा कठीण होत आहे. वारंवार संबंधित प्रशासनाला निवेदन देऊनही प्रशासन कुंभकर्णी झोपेत असल्याचा आरोप अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे तालुकाध्यक्ष सुमित गेडाम यांनी दिला असून बोटोणी सराठी व रोहपाट रोड एका महिन्याच्या आत दुरुस्त करून देण्यात यावा, अन्यथा संबंधित प्रशासनाच्या कार्यालयासमोर विकास परिषद तीव्र आंदोलन करेल असा इशारा दिला आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव.
बोटोणी सराटी ते रोहपाट रोडची परिस्थिती एवढी गंभीर झालेली आहे की तिथे चालणं सुद्धा मुश्किल होऊन आलेलं आहे. परिसरातील लोक वारंवार निवेदन देत आहे, हा रोड दुरुस्त करा, हा रोड दुरुस्त करा, पण संबंधित प्रशासन मात्र कुंभकर्णी झोपेत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रोडची परिस्थिती अशीच आहे. संबंधित लोकप्रतिनिधी, संबंधित प्रशासन साफ दुर्लक्ष करीत आहे. मी संबंधित प्रशासनाला एक इशारा देऊ इच्छितो, जर का एका महिन्यामध्ये बोटोणी सराटी ते रोहपाट रोडची परिस्थिती जर व्यवस्थित झाली नाही तर संबंधित प्रशासनाच्या कार्यालयात येऊन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद तीव्र आंदोलन करेल. हम्म.